नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. आणि मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की आम्ही मुंबईत कार्यक्रमानिमित्त आलो होतो आणि रात्री आलेलो, झोपलेलो. आता सकाळ झालेली आहे. आता फ्रेश वगैरे होऊन सगळ्यांना निघायचं आहे कार्यक्रमाच्या ठिकाणी. ठाणा काय ते ठाणा सानपाडा दत्त मंदिर या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. इकडे सगळी व्यवस्था होती राहण्याची, जेवणाची, त्याचबरोबर अंघोळीची वगैरे सगळी व्यवस्था होती या ठिकाणी. आणि आता जाणार आहे, कार्यक्रम आहे दादरला प्रभादेवीला, त्या ठिकाणी जाणार आहे. तर सगळी तयारी आता चालेल, पोरं सगळी तयारी करत आहेत आणि त्या ठिकाणी दिवसभर तो कार्यक्रम आहे संध्याकाळपर्यंत. म्हणून इथून जाण्यासाठी आता निघत आहोत आपण. पकवाज स्वरात लावून घेत आहेत सगळे, सफेद दोनला लावायचे आहेत पकवाज, तेच सगळं चालू आहे. पकवाजचाच आवाज सगळीकडे बघा. चहाची व्यवस्था आहे सकाळ सकाळी सगळ्यांची. रांगेत उभे आहेत चहाला. चहा दिसते मला पांढरी पांढरी, जरा टेस्ट बघूया तुझी. काय बऱ्यापैकी
सकाळीच लावली तरी. आपण रात्री जातो आंघोळ करून झोपलेलं असतं ना.
तरी दिसते त्याच्यापेक्षा बरी आहे. दिसते पाणी पाणी पण जरा बरी आहे. आम्हाला गरम पाणी दिलं असं तरी चाललं, सगळं झोप उडाली पाहिजे बस, बाकी काय नाही. तर बिस्किट पण आलेलं आहे ना, चांगलीच व्यवस्था केली आहे आमची.
घे बिस्किट.
तर सानपाडा ठाणे इथून आपली बस निघालेली आहे. आता चाललेलो आहोत आपण दादरला थेट कार्यक्रमाच्या ठिकाणी. सिग्नलला गाडी थांबली आहे. वीरमाता जिजाबाई भोसले मार्ग. सिग्नल आता आहे.
पावसाला सुरुवात झाली आहे. दादरच्या दिशेने चाललोय आणि पाऊस जोरदार लागतो बाहेर. पावसा बाबा येऊ नको. सगळे झोपलेत गाडीत, आराम करतायत. पोहोचलोय आपण हॉलच्या इथे आणि आता उतरत आहेत सगळे. उतरायची गडबड चालू आहे. सगळे उतरल्याच्या नंतर आम्ही शेवटला उतरणार आहे. बाहेर पाऊस लागतोय. गेटमधून आतमध्ये एंट्री केलेलं आहे आणि गर्दी बेकार आहे, जबरदस्त गर्दी आहे. एंट्री गेटच्या इथे आलेलो आपण. आतमध्ये आलेलं आहे, एक नंबर वाटतंय. माहोल बघा काय वाटतंय इथून पूर्ण संपूर्ण एंट्री गेटला भारी रांगोळी काढली, सुंदर रांगोळी, मन प्रसन्न करते. हा एरिया बघा, एंट्रीचा एरिया कसा आहे. नारळ आणि घंटा बघा कशी आहे, वारी आहे ना. तर नाश्त्यासाठी रांग लावलेली आहे पाठी, एवढी रांग. नाश्ता आतमध्ये नाश्ता आहे इकडे. अख्ख्या महाराष्ट्रातून लोक आले, अख्ख्या महाराष्ट्रातून. कुठले कुठले कलाकार आहेत, सगळे कलाकार आहेत, कुठून कुठून आलेत ना, भारी. नाश्ता भेटला आहे. काय आहे, उपमा आहे काय, उपीट आहे, उपीट. तर नाश्ता खाऊन घे आधी. इमारत बघ असते ते. चला आतमध्ये कार्यक्रम आता चालू होणार आहे. कार्यक्रम चालू होणार आहे, आपल्याला लवकरात लवकर बोलवलंय आतमध्ये.
इथं कपडे कुठे घालायचे?
चला चला, थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होईल आता, आतमध्ये जाऊया आपण. तर यांचा शो आता आहे वाटतं, यांचा कार्यक्रम काहीतरी आहे वाटतं. आता कार्यक्रम आहे की बघणार आहेत काय समजायला मार्ग नाही, गर्दी खूप आहे. आतमध्ये नाट्य मंदिर कसं वाटतंय बघा वर खाली आणि इकडे वरती चेंजिंग रूम मध्ये चाललेलं आहे आम्ही सगळे.
तर तयार झालेले सगळे कार्यक्रमासाठी सज्ज आहेत, रेडी आहेत. ओ my God, सगळे तयार आहेत सगळे. आणि कार्यक्रम थोड्याच वेळ चालू होणार आहे, त्यांचं आगमन होणार आहे. इकडे फोटोशूट चालू आहे यांचा. हा स्टॅच्यू भारी आहे. तर मंदार दादाने आपला खाऊ आणलाय, धन्यवाद मंदार दा, मंडळ आपला आभारी आहे. वेपर झाले आपले, वेपर्स नको, आपण केक खाऊया. थांबा एक मिनिट.
काय वाजवणार?
पकवाज ही काय हे हार्मोनियम पेटी आहे, हार्मोनियम आहे.
स्वरपेटी म्हणताय.
हा.
हे सगळ्यात जुनी आपली जेव्हा संगीत सुरू झालं, संगीत सुरू झाल्यानंतर हा पहिल्यांदा भाता निघाला.
हा, ही पेटी पहिल्यांदा म्हणजे अशी. हा,
तेव्हा आपलं दुसरं वाद्य नव्हतं त्याला जोड म्हणून मग 714 झाले.
नव्हतं, बरोबर. हा, अच्छा.
मग ती पेटी तयार झाली. मग 21
जरा
करत करत 27, मग आता ते सिंथेसायझर निघालं, किती 40 42 असे झाले.
हा.
ते आणखी मुख्य आहेत आणि ते पण मुख्य आहेत.
हा, हे दाखवा जरा पेटी, हार्मोनियम दाखवा कशी वाजते. हा, स्वर सेट करू शकतो याच्यावरती आपण.
हा, याच्यावर स्वर सेट.
काळी एक काळी दोन कोणता पाहिजे तो आपल्याला?
हा काळी दोन आहे.
हा हा, दोन लावलेला आहे.
हा काळी दोन.
भारी आहे ना, पहिल्यांदाच बघितलं मी हे.
हे आमचं सने चौगडं म्हटलं की येत आहे, पारंपरिक आहे.
हा.
याला किती वर्ष झाले असतील दादा?
हा.
किती वर्ष?
हा.
100 वर्षापूर्वी आहे. जुनं आहे.
वा.
आणि हा जेजुरीमध्ये वाजवायचा पहिल्यांदा, हा जेजुरीमध्ये वाजला, तिथपासून इथपर्यंत आला.
जेजुरीमध्ये हा, वा.
राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी सावळे राम कृष्ण हरी हरी.
गेली फुटून. कृष्णा मजकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. कान्हा मजकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. कृष्णा मजकडे पाहू नको रे माझी घागर गेली फुटून. ओ घागर गेली फुटून, कान्हा माझी घागर गेली फुटून. घागर गेली फुटून, कान्हा माझी घागर गेली फुटून.
नंदलाला थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. नाच नाचुनी अति मी दमले, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला.
तर बाहेर आलेलो आता आणि कार्यक्रम तिकडे चालू आहे. जरा काम होतं एक छोटंसं म्हणून बाहेर आलेलो होतो. जरा आम्हाला कापड वगैरे बघायचं होतं म्हणून आम्ही बुवा आहेत, लेडीज वगैरे आहेत, सगळे आहेत आणि त्यासाठी जरा फिरतोय म्हणून चाललेलो आहे बाहेर. दुपारच्या जेवणाचा वेळ झालाय आणि जेवायला रांग बघा किती आहे, एवढी रांग आहे मोठी पाठून पूर्ण आतपर्यंत. भरपूर पब्लिक आहेत, मोठमोठे कलाकार सुद्धा आलेले आहेत कार्यक्रमात. जेवणाच्या रांगेत आम्ही आलेलो आहे. जेवायला भात आहे, डाळ थोडी द्या, थोडी द्या. हा बरं.
बटाट्याची भाजी आहे. दादा करू दे एक, एकच आहे, एकच आहे. Thank you. स्वागतासाठी सगळे पकवाजवादक पण इकडे आहेत. मी पकवाज आम्ही आतमध्ये ठेवून आलेलो आहे.
ही मराठी महाराष्ट्राची माझ्या देशाची, सांगू संताची गरजती सह्याद्रीचे कडे,
गणपती सह्याद्रीचे कडे, गणपती सह्याद्रीचे कडे.
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे,
मराठी पाऊल पडते पुढे.
आपल्याला बोलवायचं आहे आणि आजचा गोंधळ जो मांडलेला आहे तो लोककलावंतासाठी आजचा गोंधळ मांडलेला आहे. म्हणून त्या जगदंबेला गोंधळी हात मारतोय. अंबाबाई लाड लाडाई, अंबाबाई, अंबाबाई लाड लाडाई, आणि कागदरीला सराग, अंबाबाई लाड लाडाई,
जेवायला काय काय बघा, दोन प्रकारची काहीतरी भाजी आहे, जिलेबी आहे, सलाड आहे, त्याबरोबर पापड, डाळ भात, वडे आहेत, पोळी आहे, पुरणपोळी, काय ती आपली रावले माझे शब्द नाही आता माझा दिवसभर भजी आहेत, बटाटा भजी. नाव काय तुझं? नाव काय? विठ्ठल. भारी नाव आहे रे, विठ्ठल. विठ्ठल तो व्हिडिओ बघतो आपल्या मगापासून माझ्याबरोबर आहे. भाऊ अशाच व्हिडिओ बघत राहा. हा काय हा. तर या जेवायला आम्हाला जागा नाही. विठ्ठला आता तूच सांग आपण कुठे जेवायचं?
बाहेर.
आता आहे दादरला आणि कार्यक्रम वगैरे झालेला आहे. इकडे बस आहे, तिकडे दोन बस पुढे आहेत आणि ही आमची बस इथे आहे. तर मित्रांनो आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर परतीचा व्लॉग म्हणजे घरी जातेचा व्लॉग केला तरच करेन, कारण का चार्जिंग नाही आता संपत आली चार्जिंग मोबाईलची, चार्जिंगच नाही मोबाईलला. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबूया आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.